भाजपा युवा मोर्चा अहिल्यानगर, उत्तरनगर, शिर्डी विधानसभा यांच्या माध्यमातून भाजप सदस्यता महाअभियान 2025चा शुभारंभ शिर्डीतील साई मंदिर शेजारी मान्यवरांच्या व भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडलाय. आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत भारताचं संविधान आणि भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करत, पुष्प अर्पण करत सदस्यता अभियानाला सुरुवात करण्यात आली. सकाळी 10 वाजता सदस्यता नोंदणी सुरू होताच स्थानिक तरुणांनी आणि साई दर्शनासाठी आलेल्या भाविक महिलांनी सुद्धा मोठी गर्दी करत सदस्य नोंदणी केली आहे. याप्रसंगी युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष किरण बोराडे, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष योगेश गोंदकर, भाजपा शिर्डी शहर उपाध्यक्ष रवींद्र गोंदकर, माजी नगरसेवक राजेंद्र गोंदकर, नरेश सुराणा, युवा मोर्चा शिर्डी शहर अध्यक्ष विकास गोंदकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राम आहेर, जिल्हा सरचिटणीस गणेश सोनवणे, सतीश गायकवाड, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख विशाल पवार, बाबा माडेकर, राजेंद्र बलसाने, अक्षय मुळे, सुयोग गोंदकर, राहुल घोले, बाबासाहेब खरात, यश सोनवणे, विकास रोकडे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Naddaji यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टी सदस्य मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यात महाराष्ट्र देखील मागं नाही आणि राहता तालुक्यातील शिर्डी देखील मागं नाही. अशा पद्धतीचं काम शिर्डी शहरात भारतीय सदस्य नोंदणी सुरू आहे. जास्तीत जास्त म्हणजे जगातील एक नंबर भारतीय जनता पक्ष आहे. मागच्या वेळेस यांची 10 कोटी सभासद संख्या होती, ह्या वर्षी ती 15 कोटी सदस्य नोंदणी करायची आहे. हे ध्येय समोर ठेवून भारतीय जनता पक्षाने हा सप्ताह भारतीय जनता पार्टी सदस्य मोहीम अशी मोठ्या प्रमाणात यात्रा सुरू केलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो, 8800002024 हा नंबर डायल केल्यानंतर, मिस कॉल दिल्यानंतर लगेचच तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो नागरिकांना का ज्यांना कोणाला भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हायचं असेल, जगातील एक नंबर पक्षाचं जर सदस्यत्व घ्यायचं असेल तर सांगितलेला नंबर परत एकदा सांगतो, 8800002024 हा नंबर डायल करा आणि भारतीय जनता पक्षाचा सदस्य होण्याचा अभिमान, राष्ट्रासाठी समर्पित होण्याचा अभिमान या निमित्तानं करून घ्या, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व हे अभियान संपूर्ण देशभर सुरू झालं आहे. या अभियानाअंतर्गत सदस्यता नोंदणी हे देखील एक अभियान आहे. हे अभियान महाराष्ट्रामध्ये आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या अभियानाचे राज्याचे प्रभारी माननीय रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर युवा मोर्चाचे प्रभारी माननीय विक्रांतजी पाटील व युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय अनुपजी मोरे यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण राज्यभर राबवलं जात आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून त्याचबरोबर माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आज शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये हे अभियान आंतरराष्ट्रीय कीर्तीचं साईबाबांचं मंदिर, संपूर्ण जगाला श्रद्धा व सबुरीचा संदेश देणारं श्री साईनाथांचं मंदिर परिसरामध्ये हे अभियान युवा मोर्चाच्या माध्यमातून राबवलं जात आहे. येथे येणारा प्रत्येक साई भक्त हा आज भारतीय जनता पार्टीने युवा मोर्चाच्या वतीने लावलेल्या या सदस्य नोंदणी स्टॉलकडे मोठ्या उत्साहाने येतो आणि मी पण भारतीय जनता पार्टीचं जे संपूर्ण देशामध्ये देशभक्तीचं कार्य चालू आहे, या कार्यामध्ये मी देखील सहभागी मला व्हायचं आहे असं म्हणून तो मोठ्या उत्साहात या ठिकाणी नोंदणी करत आहे. हे युवा मोर्चाचं अभियान आज भारत मातेचं पूजन करून आम्ही सुरुवात केली आहे. 26 जानेवारी ते 19 फेब्रुवारी म्हणजे अर्थात शिवजयंतीपर्यंत हे अभियान चालणार आहे. आम्ही प्रत्येक मंडलामध्ये, प्रत्येक बूथवर युवा मोर्चाच्या माध्यमातून हे अभियान राबवणार आहोत.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महासदस्यता अभियानाचा शुभारंभ आज 26 जानेवारी निमित्त भारत मातेचं पूजन करून व संविधानाचं पूजन करून आम्ही शिर्डीमधून याचा शुभारंभ केला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज भारत मातेचं पूजन करून भाजपा सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली आहे आणि आज शिर्डीमध्ये आज मंदिर परिसरामध्ये आज भाजपा सदस्य नोंदणीचा आम्ही कॅम्प घेत आहोत आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या निमित्ताने आम्हाला मिळतोय. साई भक्त स्वतः येऊन नोंदणी करत आहे, शिर्डीतले नागरिक येऊन इथं नोंदणी करत आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या भाजपा सदस्य नोंदणी अभियानाला मिळत आहे.
आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तसेच राज्याचे आपल्या देशाचे आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी तसेच भाजपचे अध्यक्ष JP Nadda साहेब तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी भाजप सदस्य नोंदणीच्या अभियानाची सुरुवात या शिर्डी गावामध्ये आज शिर्डी शहर युवा मोर्चाच्या वतीने केलेली आहे. त्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आम्ही आज दिवसभर या ठिकाणी गेट नंबर 3च्या बाहेर सदस्य नोंदणीचा कॅम्प लावून या ठिकाणी वेगवेगळ्या शिफ्टनुसार आम्ही या ठिकाणी 2-3 शिफ्ट तयार केलेला आहे आणि दिवसभरात जेवढी नोंदणी या ठिकाणी होईल ती आम्ही आज दिवसभरात या 26 जानेवारीच्या मुहूर्तावर आम्ही हा संकल्प केला आहे की कमीत कमी 500 जणांची नोंदणी या ठिकाणी आज आम्ही करून घेणार आहोत आणि ती आज पूर्ण होताना आम्हाला आनंद पण होत आहे, कारण की जवळपास 1-1.5 तास झाला आहे कॅम्प टाकून आणि जवळपास आतापर्यंत 60-70 नोंदणी या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणजे संध्याकाळपर्यंत 500 नोंदणी आरामशीर या ठिकाणी होईल अशी खात्री आम्हाला आहे. आणि येत्या काळात येत्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने भाजप सरकार आपल्याला किती महत्त्वकारी आहे ते आम्ही समजून सांगतो आणि त्यांची नोंदणी स्वतःहून आम्हाला त्या नोंदणीसाठी प्रतिसाद आम्हाला भेटतोय, त्याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.